नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपल्या घराचं कन्स्ट्रक्शनचं बजेट असतं, त्या बजेटमधील किती टक्के रक्कम ही मटेरियलसाठी खर्च होत असते आणि किती टक्के रक्कम ही लेबर खर्चासाठी खर्च होत असते त्याबद्दलची थोडक्यात माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती मिळते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उदाहरणार्थ उदाहरणासाठी समजा तुमचं घराचं कन्स्ट्रक्शनचं टोटल बजेट म्हणजे मटेरियलचं आणि लेबरचं बजेट टोटली दहा लाखाचं असेल तर दहा लाखामधील मटेरियलसाठी सात लाख रुपये खर्च येऊ शकतो आणि लेबर खर्चासाठी तीन लाख रुपये खर्च येऊ शकतो. म्हणजे काय मित्रांनो, शंभर टक्के जी रक्कम असते आपले टोटल कन्स्ट्रक्शनचे बजेट असते त्यातील शंभर टक्के जी रक्कम असतील त्यातील सत्तर टक्के रक्कम ही मटेरियलसाठी खर्च होत असते आणि तीस टक्के रक्कम ही लेबर खर्चासाठी खर्च होत असते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.